आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि सखूबाई, एक प्रेरणादायी गोष्ट. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ शूरवीर योद्धा नव्हते, तर एक अत्यंत न्यायप्रिय, संवेदनशील आणि दूरदृष्टी असलेले नेतृत्व होते. त्यांच्या स्वराज्य स्थापनेत अनेक वीर मावळ्यांनी योगदान दिले, पण या मावळ्या इतकाच त्यांच्या घरातील स्त्रियांचेही योगदान मोठे होते. अशा अनेक स्त्रियांपैकी सखूबाई हिचे नाव विशेष उल्लेखनीय आहे. ही कथा आहे त्याग, निष्ठा आणि स्त्रीशक्तीची. सखूबाई ह्या शिवाजी महाराजांच्या अत्यंत विश्वासू आणि निष्ठावंत मावळ्यांपैकी एकाच्या पत्नी होत्या. त्यांच्या पतीने अनेक लढायांमध्ये पराक्रम गाजवला होता, पण एका युद्धात ते शहीद झाले. सखूबाई आता विधवा झाल्या, पण त्यांची देशभक्ती, निष्ठा आणि छत्रपती प्रती आदर अजूनही तितकाच दृढ होता. त्या आपल्या पतीप्रमाणेच स्वराज्यासाठी झटत होत्या. एके दिवशी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करून परत येताना काही महिलांना मदतीची गरज असल्याचे पाहिले. त्या महिलांमध्ये सखूबाई देखील होत्या. महाराजांनी त्यांना आदराने विचारले, तुमचं नाव काय आहे आणि तुम्हाला कसली मदत हवी आहे? सखूबाई विनम्रपणे म्हणाल्या, माझं नाव सखूबाई आहे. माझे पती तुमच्यासाठी लढता लढता शहीद झाले. आता मला तुमच्याच सेवेची इच्छा आहे. मी कोणतीही अपेक्षा न ठेवता स्वराज्यासाठी काम करायला तयार आहे. हे ऐकून शिवाजी महाराज भारावून गेले. त्यांनी सखूबाईला म्हणाले, तू वीरपत्नी आहेस, स्वराज्याची माता आहेस. मी तुझं स्वागत करतो, पण तू एकटी आहेस. तुझं भवितव्य मी सुरक्षित ठेवेन. महाराजांनी तिला राजमहालात जागा दिली आणि ती स्वराज्याच्या अंतःपुरात सेवा करू लागली. ती केवळ एक सेविका नव्हती, तर एक मार्गदर्शक, सल्लागार आणि स्त्रीशक्तीचं प्रतीक बनली होती. एकदा एका संकटाच्या वेळी काही मावळ्यांनी राजकोषातून धन चोरल्याचा संशय निर्माण झाला. महाराज अत्यंत कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत होते, पण सखूबाईंनी महाराजांना शांतपणे सांगितलं, महाराज, फक्त शत्रूच नव्हे तर आपल्यातले काही जणही आपल्या परीक्षेला लावतात.
पण कठोर शिक्षा देण्याआधी तपास करा. जे दोषी असतील त्यांनाच शिक्षा व्हावी. सखूबाईचे हे शांत पण ठाम भाषण महाराजांच्या मनाला भिडलं. त्यांनी संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास केला आणि दोषी व्यक्तींनाच शिक्षा केली. सखूबाईचं नैतिक धैर्य आणि न्यायासाठी केलेला आग्रह यांनी महाराजांनाही प्रभावित केलं. त्यानंतर सखूबाई राजमहालात असलेल्या स्त्रियांसाठी स्वसंरक्षण यांचे वर्ग सुरू केले. शिवाजी महाराजांनीही तिच्या या उपक्रमाला पूर्ण पाठिंबा दिला. ते म्हणत, स्वराज्य हे तलवारीच्या जोरावर जिंकले जाते, पण सुसंस्कारित नागरिकांमुळे ते टिकते. सखूबाईचे कार्य हे स्त्रियांसाठी प्रेरणादायी होते. तिने स्वतःच्या दुःखाचा वापर समाजसेवेसाठी केला. तिच्या कार्यामुळे अनेक स्त्रियांना आत्मनिर्भरता मिळाली. शिवाजी महाराजांनी तिला स्वराज्य माता हा सन्मान दिला. शेवटी सखूबाईंनी आयुष्यभर स्वराज्य आणि समाजासाठी काम करत राहिलं. तिचं नाव इतिहासात मोठ्या आदराने घेतलं जातं. ही कथा आपल्याला शिकवते की स्त्रियांची ताकद केवळ युद्धात नाही, तर त्याग, निष्ठा, शिक्षण आणि समाज निर्माणातही असते. या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की एक स्त्री कोणतीही भूमिका उत्तमपणे पार पाडू शकते. वीरपत्नी, समाजसेविका, शिक्षिका, सल्लागार आणि नेतृत्वकर्ती. सखूबाईसारख्या स्त्रियांच्या बळावरच शिवाजी महाराजांचं स्वराज्य मजबूत आणि सुसंस्कृत बनलं.